नमस्कार माता भगिनींनो, तर ज्या महिला एप्रिल हप्त्याची वाट पाहत आहे त्यांनी अगोदर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
यवतमाळमध्ये 27,000 लाडक्या बहिणी अपात्र ठरलेत. ज्या महिलांकडे शेती, घर, कार, बाईक, दुकान आहे, ज्या महिला स्वतः नोकरीवर आहेत, अशा महिलांना आता लाभ मिळणार नाहीये.
महिलांनो, तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पूर्ण पाहिलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये स्पष्ट म्हटलेले आहे, ज्या महिलांच्या नावाने शेती असेल, कार असेल, दुकान असेल, स्वतः नोकरीवर असेल, अशा महिलांना आता लाडक्या बहिणीचा हप्ता या ठिकाणी पाठवला जाणार नाही. तर यवतमाळमध्ये जवळपास 27,000 महिला या ठिकाणी अपात्र केलेले आहे. म्हणजे एप्रिल महिन्याचा जो लाभ आहे हा त्यांना या ठिकाणी आता पाठवला जाणार नाही. 27,000 महिला यवतमाळमध्ये या ठिकाणी अपात्र केलेले आहे. हीच परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पण असू शकते. तर लाडक्या बहिणीला अपात्र करण्यासाठी सुरुवात हे मार्च महिन्यापासून झालेली होती, ज्यामध्ये ज्या महिलाकडे चारचाकी वाहन आहे, महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे, अशा महिलांना अगोदरच या ठिकाणी अपात्र केलेले होते. तर आता या महिलाला पण अपात्र करायला सुरुवात झालेली असून यवतमाळचा आकडा तुम्ही पाहिलेला आहे, तुमच्या जिल्ह्यात पण अशीच प्रकारची परिस्थिती राहू शकते. हे जे सांगितलेलं आहे, ज्या महिलाच्या नावाने शेती आहे, ज्या महिलाच्या नावाने दुकान आहे, स्वतः नोकरीवर आहे, कार आहे, अशाच महिला या ठिकाणी अपात्र सध्या केलेले आहे. संपूर्ण परिवाराची पडताळणी अजून व्हायची आहे. नियमानुसार जे बसत असेल त्यांनाच या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर आता एप्रिल हप्ता तुम्हाला केव्हापर्यंत मिळणार आहे बघा. तर बघा महिलांनो, आजचीच बातमी आहे ही लाडकी बहीण योजना. लाडकींनो, इथे लक्ष द्या, एप्रिल महिन्याचा हप्ता खात्यात कधी जमा होणार, तारीख आली समोर. अदिती तटकरे आणि अजितदादा पवारनी ही माहिती दिलेली आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर बघा महिलांनो, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार बघा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर म्हणजे 30 एप्रिलला मिळणार असल्याची शक्यता आहे. तर 100% तुम्हाला 25 ते 30 एप्रिल दरम्यान लाडकी बहिणीचा एप्रिलचा हप्ता मिळून जाईल. ठीक आहे. फरवरी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात आंतरराष्ट्रीय महिला दिनी जमा झाला होता. ठीक आहे. तुम्हाला फरवरी आणि मार्चचा जो हप्ता आहे हा तुम्हाला 8 मार्च ते 15 मार्चच्या दरम्यान सर्वच महिलांच्या खात्यामध्ये आलेला होता. आणि जो एप्रिलचा हप्ता आहे हा तुम्हाला 30 एप्रिलच्या अगोदर 100% तुमच्या खात्यामध्ये येऊन जाईल, तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. यामध्ये फक्त ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या ठिकाणी लाभ द्यायला सुरुवात झालेली आहे आणि ज्या महिला निकषात बसत नाही त्यांना अपात्र करून त्यांची योजनाही बंद केलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, 25 ते 30 एप्रिल दरम्यान तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता मिळून जाईल आणि ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच हप्ता या ठिकाणी पाठवला जाणार आहे. कारण राज्यावर आर्थिक बोजा असल्यामुळे फक्त पात्र महिलांनाच ही योजना मिळावी, त्यांनाच ही पैसे पाठवले जावे यासाठी सरकारकडून हालचाली सुरू आहे. आणि ज्या महिला अपात्र आहेत त्यांची योजना बंद करून फक्त पात्र महिलांसाठी ही योजना सुरू ठेवण्यात येणार आहे. म्हणून ज्या महिला अटीमध्ये बसत नाही त्यांना या ठिकाणी जास्तीत जास्त अपात्र करायला सुरुवात झालेली असून लवकर संपूर्ण महिलाही अपात्र केल्या जाईल, फक्त पात्र महिलांनाच या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. आणि एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे हा तुम्हाला 30 एप्रिलपर्यंत मिळून जाईल. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.